नमस्कार मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. EVM घोटाळा, 76 मतदारसंघात घोटाळा, EVMमध्ये जास्त मते, 17C report व EVM जुळेना. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, सध्या आत्ताच विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. खरं तर राजकारणात गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व काही विकले जातात असं वाटत असलं तरी फक्त मतदाराला बोललं जातं, तू लढला नाही तरी चालेल पण विकला जाऊ नकोस, असं आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. मतदान व EVMची मते कुठे जुळली नाही. विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्यक्ष झालेले मतदान आणि मतमोजणीच्या दिवशी EVMमधून बाहेर आलेले आकडे यात तफावत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. 95 मतदारसंघामध्ये 20 नोव्हेंबरला EVMमध्ये झालेले मतदान आणि 23 नोव्हेंबरला त्याच EVMमधून बाहेर आलेले प्रत्यक्ष मतदान यामध्ये फरक झाल्याचे दिसते. तर पहा, या मतदारसंघात कमी मते आहेत, EVMमध्ये कमी मते मिळालेली आहेत. अक्कलकुवा, नवापूर, साक्री, शिरपूर, चोपडा, भुसावळ, जळगाव शहर, गंगाखेड, पाथरी, घनसावंगी, बदनापूर, औरंगाबाद पश्चिम, गंगापूर, नांदगाव, नंतर विलेपार्ले, चांदिवली, सायन, कोळीवाडा, मुंबादेवी, पनवेल, कर्जत, अलिबाग, आंबेगाव, शिरूर, इंदापूर, बारामती, सिन्नर, बागलान, मालेगाव बाह्य, नांदगाव, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर, अकोला पश्चिम, त्यानंतर मोर्शी, वर्धा, सावनेर, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम, कामठी, आरमोरी, अहेली, बल्लारपूर, चिमूर, वणी, नांदेड दक्षिण, मुखेड, कळमनुरी, सिन्नर, निफाड, नालासोपारा, वसई, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, अंबरनाथ, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, मीरा भाईंदर, ओवळा, माजीवाडा, कोपरी, पाचपाखाडी, बारामती, मावळ, कोथरूड, खडकवासला, पुणे कॅन्टोन्मेंट, कोपरगाव, शेवगाव, लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, औसा, तुळजापूर, माढा, सोलापूर शहर मध्य, कोल्हापूर उत्तर, कळमनुरी, जिंतूर, दिंडोशी, चारकोप, कोल्हापूर उत्तर, खानापूर. आता या मतदारसंघात EVMपेक्षा जास्त मते होती. आमगाव, उमरखेड, लोहा, देगलूर, हिंगोली, औरंगाबाद पूर्व, वैजापूर, मालेगाव मध्य, कळवण, चांदवड, दिंडोरी, बोईसर, भोसरी, परळी, करमाळा, सोलापूर दक्षिण, कागल, कोल्हापूर दक्षिण, हातकणंगले. आता या ठिकाणी EVMपेक्षा जास्त मते होती, म्हणजे जवळजवळ 95 मतदारसंघात तफावत होती. 19 मतदारसंघात EVMमध्ये जास्त मते आढळली, 76 मतदारसंघात EVMपेक्षा कमी मते आढळली. हे जे वरचे 76 बघतोय आपण, इथे कमी मते मिळाली EVMपेक्षा.
त्यानंतर 19 मतदारपेक्षा EVMपेक्षा जास्त मते आढळली. आणि बूथ पातळीवरील फॉर्म 20 तपासणीत तफावत असलेल्या मतदारसंघाची संख्या आणखीन वाढू शकते. 193 मतदारसंघात फरक नाही. मतदान आणि मतमोजणीत एकसारखीच मते EVMमध्ये आकडेवारीत कोणताही फरक नाही, असे 193 मतदारसंघ आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारची बातमी आपण पाहिली. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.